मंगळागौर. श्रावण महिन्यातील मंगळवारी मंगळागौर साजरी करण्याची प्रथा आहे. लग्नानंतर पुढील 5 वर्षे ते 7 वर्षे श्रावणात हे व्रत नवविवाहिता करतात. पहिली मंगळागौर साधारणपणे माहेरी साजरी केली जाते. श्रावणातील मंगळवारी हे व्रत नियमितपणे ठेवतात. त्यापैकी पहिला व शेवटचा मंगळवार अधिक महत्त्वाचे मानले जातात. सुवासिनी पहाटे उठून आंघोळ करून मंगळागौरीच्या पूजनाची तयारी करतात. श्रावणातील चारही मंगळवारी देवी अन्नपूर्णेच्या मूर्तीची पूजा करायची असते. या पूजेसाठी 5 नवविवाहितांची गरज असते. या पूजा करणाऱ्या मूर्तींना वशेळ्या असे म्हटले जाते. 16 प्रकारची फुले, तांदूळ, चण्याची डाळ, जिरे सारखे 16 दाणे, 16 प्रकारची पत्री व 5 बिल्वदले, हळद मिश्रित कणकेचे 16 दिवे आणि 16 प्रकारच्या कणकेचाच देवीला नैवेद्य अर्पण करण्यासाठी तयार केला जातो. शेणाने सारवलेल्या जागेत रांगोळी करतात. चारी बाजूस खुंट बांधून मखर पानफुलांनी सुशोभित करतात. त्यात पाण्याने भरलेला तांब्याचा लोटा ठेवतात. मखरात शिवगणपती, अन्नपूर्णेच्या प्रतिमा ठेवून दीप प्रज्वलन करून तिला उष्णोदकाने स्नान घातले जाते. ही पूजा म्हणजे जणू जणू अन्नपूर्णेचा सोहळा आहे. मूर्तींना कणकेत हळद आणि तेल लावून तसेच घट्ट भिजवून तयार केलेले दागिने घातले जातात. अंगपूजा, पत्री पूजा, पुष्पपूजा करून नमस्कार करतात. शेजारील वशेळ्याच्या सुवासिनींना आमंत्रित केले जाते. त्यांच्या पायाला भिजलेली हळद लावून डोळ्यात काजळ घालतात. वाण म्हणून भिजवलेले वाटाणे, तांदळाचे पदार्थ विषम संख्येने भेट देतात. देवपूजेनंतर पिठाच्या किंवा पुरणाच्या दिव्यांनी आरती करतात. मंगळागौरीची गाणी वाचतात. गोडधोडाचा नैवेद्य देवाला दाखवून भोजन केले जाते. जेवणातील पदार्थ मीठ पूर्ण वर्जित करून जेवणावेळी मौनव्रत परंपरेने पाळले जाते. संध्याकाळी हळदीकुंकू, तिन्हीसांजेला धूपारती केली जाते. मंगळागौरीची रात्र पारंपरिक फुगड्यांच्या असंख्य प्रकारांनी दाखवली जाते. आजूबाजूच्या मुली, बायका, नवविवाहिता यांना बोलावले जाते. या रात्री जेवत नाहीत, त्याऐवजी फराळ केला जातो. म्हणजे भाजके अन्न ग्रहण करण्याची पद्धत आहे. रात्रभर फुगड्या, झिम्मा, पेंगा, बसफुगडी, टिपऱ्या घालून रंगीत दोऱ्यांचा गोफ विणणे असे खेळ खेळले जातात. यासाठी एक लिंबू एक लिंबूबाई, दोन लिंबू झेलू, किस बाई किस दोडका किस यासारखी पारंपरिक गाणी म्हटली जातात. म्हटली जाणारी ही गाणी माहेरचे वर्णन करणारे व सासरला टोमणे मारणारी असतात. रात्रभर जागरण ठेवून दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करतात. रोजच्या कामाच्या धडगबडात हरवलेल्या महिला मंगळागौरीच्या निमित्ताने धमाल करून तोपर्यंतचे कष्ट, श्रम विसरतात आणि ताजेतवाने होतात. अन्नपूर्णा गौरी म्हणजे पार्वती. हिरवाईने नटलेल्या वसुंधरा ही साक्षात पार्वती. तिच्यासारखे जन्मभराचे अहेपण लाभावे हीच या व्रतामागची भावना.